श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. Gurupurnima बघा, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे Gurupurnima. या Gurupurnima म्हणजे काय, गुरुपौर्णिमेची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर Gurupurnima आपल्या भारतभूमीत गुरु शिष्य परंपरा ही फार प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. शिष्य हे अध्ययनाकरिता गुरुजवळ येतो आणि गुरु हातचे न राखता शिष्याला अध्ययनासोबतच जीवनाच्या वाटचालीतले दर्शन घडवून शिष्याला घडवत असतो. एक कुंभार ज्याप्रमाणे सुबक रीतीने मातीचे मडके घडवतो, अगदी त्याच तऱ्हेने गुरु चांगल्या वाईट गोष्टींची पारख घडवून अत्यंत कष्टाने शिष्याला घडवत असतो. या गुरुला काही अंशी आपली कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी ही शिष्याला मिळावी त्याकरिता Gurupurnima हा दिवस हा साजरा केला जातो. तर याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Gurupurnima यालाच व्यासपौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला हा दिवस अतिशय उत्साहात साजरा केला जातो. गुरु थोर म्हणावा की देव थोर म्हणावा, नमस्कार आधी कुणासी करावा. मला वाटते की गुरु थोर आहे, तयाची योगे रघुनाथ पाहे. भक्ताला परमेश्वराची ओळख ही गुरुमुळेच होते. त्यामुळे परमेश्वर आणि गुरु यापैकी आधी नमस्कार कुणाला करावा हा प्रश्न जर पडला तर आधी गुरुला नमस्कार करावा. गुरुपौर्णिमेला व्यासपूजा करण्याची पद्धत आहे. महर्षी व्यासांनी महाभारतासारख्या अलौकिक आणि सर्वात श्रेष्ठ असा ग्रंथ लिहिला. महाभारत सामान्य माणसाला धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र आणि मानसशास्त्राची देखील ओळख करून देतो. अशा महान आणि श्रेष्ठ ग्रंथाची निर्मिती करणारे हे महर्षी व्यास. त्यांच्या एवढा महान गुरु अद्याप झाला नाही. त्यांच्या श्रेष्ठत्वाची पूजा करण्याचा हा गुरुपौर्णिमेचा दिवस व्यासपौर्णिमा म्हणून देखील ओळखला जातो. भारतीय संस्कृतीचे मूलाधार आणि शिल्पकार महर्षी व्यासांना समजले जाते.
ज्ञानेश्वर महाराजांनी देखील ज्यावेळी ज्ञानेश्वरी लिहिण्याची सुरुवात केली त्यावेळी सुरुवातीलाच व्यासांचा मागोवा घेतू असा उल्लेख करून व्यासांच्या श्रेष्ठत्वाप्रती कृतज्ञता व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. कृष्ण सुदामा यांना सांदीपनी ऋषींनी घडवले. त्याचप्रमाणे इतर प्रसिद्ध गुरु शिष्य जोड्यांमध्ये राम, लक्ष्मण, विश्वामित्र, प परशुराम, कर्ण, अर्जुन, द्रोणाचार्य, जनक, याज्ञवल्क्य, शुक्राचार्य, जनक अशा गुरुशिष्य जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. भगवंत श्रीकृष्णांनी सांदीपनी ऋषींच्या घरी लाकडे वाहिली. संत ज्ञानेश्वरांनी आपले थोरले बंधू निवृत्तीनाथांनाच गुरु मानले होते, तर संत नामदेवांचे गुरु होते विसोबा खेचर. या गुरु परंपरेला पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की भारतीय परंपरेने गुरुला कायमच पूजनीय मानलं आहे. अशा ह्या गुरुरूपी कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आपण गुरुपौर्णिमेला गुरुचरणी नतमस्तक होत आदर व्यक्त करतो. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. गुरु नित्य शिष्याला ज्ञानाचे ज्ञानामृत पाजून घडवत असतात. अशा गुरूंची प्रार्थना करण्याचा हा दिवस. आप आपली पहिली गुरु ती म्हणजे आपली आई. चांगले काय वाईट काय याची जाणीव ती सर्वप्रथम आपल्याला करून देते आणि म्हणून ती आपली गुरु आहे. पुढे अध्ययनाच्या रूपाने नव्या गुरुशी आपला परिचय होतो आणि आपण घडत जातो. ही गुरु शिष्य परंपरा बघा, या गोष्टीवरून आपल्या लक्षात येतं की आपण किती महान आहोत. गुरु हा ज्ञानाचा सागर आहे. शिष्याने विनम्र भाव अंगीकारल्याशिवाय या गुरुरूपी सागरातील जल त्याला प्राप्त करता येणार नाही. त्यामुळे शिष्याने नेहमी विनम्र असावं. जीवन जगत असताना प्रत्येक वळणावर आपल्याला नवनवीन माणसे भेटतात. त्यांच्याकडून आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. ज्यांच्याकडून चांगले काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं ते म्हणजे आपले गुरुच. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आयुष्य जगत असताना आपल्याला गुरुने शिकवलेले सदाचरण कायम आपण लक्षात ठेवायला हवं आणि पुढच्या पिढीकडे संस्कारातून ते करायला हवं. हीच आपल्या गुरुचरणी आपली खरी गुरुदक्षिणा ठरेल. तर आपल्याला चांगले वाईट शिकवणाऱ्या मातापित्यास, गुरुजन वर्गाला तसेच बघा, आज आपण जे काही आहोत ते त्यांच्यामुळेच, म्हणून त्या सर्व जीवन जग जगायला शिकवणाऱ्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा Gurupurnima अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.